तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा 2024 या संदर्भात एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी. तर व्हिडिओ असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेतून सर्वात जास्त मतांनी जे उमेदवार, जे आमदार निवडून आलेले आहेत, सर्वात जास्त लीडने, यांच्यासाठी आपण एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि टॉप 10 जे आमदार आहेत ते कोण आहेत या व्हिडिओमध्ये पुढं माहिती आपल्याला देणार आहे मित्रांनो. तर 10व्या नंबरवरती आहे मित्रांनो दादा भुसे. मालेगाव बाह्यमधून शिंदे गटाकडनं त्यांनी निवडणूक लढवली आणि 1,02,440 मतांनी अशा मोठ्या मताधिक्यांनी ते मालेगावमधून निवडून आले. आणि मित्रांनो नवव्या क्रमांकावरती जे आपले आमदार आहेत, तर मित्रांनो हे आमदार की प्रत्येक वेळेस टॉपवरती असतात, पहिल्या क्रमांकावरती असतात, परंतु आज म्हणजे ह्या वेळेची निवडणूक त्यांना थोडीशी टफ गेली असं आपण म्हणू शकतो की आपले बारामती मतदारसंघातले राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार म्हणजे आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, तर अजितदादांनी 1,00,899 इतक्या मोठ्या मताधिक्याने तिथं आपला विजयी झालेले आहेत बारामती मतदारसंघातनं. तर 8व्या नंबरवरती आहे मित्रांनो चिंचवड मतदारसंघाचे आपले भाजपा उमेदवार म्हणजे आपले लक्ष्मणजी जगताप यांचे बंधू शंकर जगताप यांचा 1,03,865 इतक्या मोठ्या मताधिक्याने तिथं विजयी झालेला आहे मित्रांनो. आणि 7व्या क्रमांकावरती येतात आपले, 7व्या क्रमांकावरती जे आहेत ते मावळ मतदारसंघातले सुनील अण्णा शेळके म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे, यांनी 1,08,565 इतक्या मोठ्या मताधिक्यांनी तिथं आपला विजय हे झाला आहे त्यांचा. तर 6व्या क्रमांकावरती येतात मित्रांनो ओवळा माजिवा म्हणजे शिंदे गटाचे शिवसेना प्रताप सरनाईक यांचा 1,09,000 इतक्या मोठ्या मताधिक्याने तिथं विजय झालेला आहे ह्यांचा, प्रताप सरनाईक यांचा. आणि 5व्या नंबरवरती येतात आपले भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते चंद्रकांत दादा पाटील म्हणजे 5वा मतदारसंघ आहे आपला कोथरूड, या ठिकाणी भाजपाचे चंद्रकांत पाटील यांनी निवडणूक लढवली होती. त्यांनी जवळजवळ 1,12,041 मतांनी तिथं आपला त्यांचा विजय झालेला आहे. आणि चौथ्या क्रमांकावरती येतात आपले कोपरी पाचपाखडी म्हणजे आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आपण म्हणू शकतो किंवा मुख्यमंत्री म्हणू शकतो एकनाथजी शिंदे यांचा 1,20,335 मतांनी तिथं एवढ्या मोठ्या मताधिक्यांनी तिथं विजयी झालेला आहे त्यांचा. आणि तिसऱ्या क्रमांकावरती येतात आपले भाजपाचे जे दिलीप बोरसे म्हणून आहेत, बागलन मतदारसंघ आहे, त्यांचा 1,29,297 इतक्या मोठ्या मताधिक्यांनी तिथं विजयी झालेले आहेत ते. आणि दुसऱ्या क्रमांकावरती येतात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे धनंजयजी मुंडे म्हणजे परळी मतदारसंघ म्हणू शकतो आपण, या ठिकाणी 1,41,241 इतक्या मोठ्या मताधिक्यांनी त्यांचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे, ते त्या ठिकाणी विजयी झालेले आहे.
आपण म्हणू शकतो. आणि पहिल्या क्रमांकावरती येतात आपले सातारामधले शिवेंद्र राजे भोसले म्हणजे भाजपा उमेदवार, यांचा 1,42,124 इतक्या मोठ्या मताधिकाने त्या ठिकाणी ते विजयी झालेले आहेत मित्रांनो, असं आपण म्हणू शकतो. तर हे आहेत आपले एक टॉप 10 म्हणजे महाराष्ट्र विधानसभेतील सर्वात जास्त मतांनी निवडून आलेले आमदार आपण म्हणू शकतो की त्यांचा खूप मोठ्या ह्याने हे फरकाने त्यांच्या मतदारसंघामध्ये विजय झालेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमचं काय मार्गदर्शन असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट्समध्ये सांगा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण नवनवीन टॉपिकवरती, नवीन नवीन विषयावरती, राजकारण असेल, क्रिकेट असेल किंवा इतर कुठल्याही क्रीडा वगैरे ह्याच्यावरती सगळ्यां ह्याच्यावरती आपण भरपूर टॉपिकवरती बिग बॉसवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.